खासदार उल्हास पाटील भाजपमध्ये दाखल झाले.
खासदार उल्हास पाटील यांच्यासह त्यांच्या कन्येने भाजपात प्रवेश केला आहे, काय म्हणाल?
काँग्रेसचे माजी खासदार उल्हास पाटील हे 13 महिने या जिल्ह्याचे खासदार होते आणि त्यांनी अनेक वर्ष काँग्रेसचं निष्ठेनं काम केलं. आता ते काँग्रेस सोडून भाजपमध्ये प्रवेश केला. मला वाटतं की काही ईडीची भीती असेल, कारण त्यांचे संस्थान फार मोठे आहे. मेडिकल कॉलेज आहे, इंजिनिअरिंग कॉलेज आहे, हे कॉलेज आहे, बऱ्याचशा ठिकाणी संस्थानं असले की काही ना काही अनियमितता असते, डोनेशनचे व्यवहार असतात, पैशाचे व्यवहार असतात. अशा वेळेस प्रत्येक वेळी भीती असते की हा काळा पैसा ठेवायचा कुठे, आणि त्या भीतीपोटी कदाचित त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला असावा असं मला वाटतं.
भाऊ, लोकसभेच्या निवडणुका तोंडावर आहेत, मतदारसंघातून त्यांच्या कन्येला उभं करावं ही पण अपेक्षा त्यांनी ठेवून कुठेतरी एक प्रवेश केला आहे असं म्हटलं जातं.
कोणत्याही अपेक्षेशिवाय केतकी पाटील भाजपमध्ये प्रवेश करणं शक्य नाही. एकतर त्यांना काहीतरी शब्द दिला असेल किंवा पुढच्या कालखंडासाठी भवितव्यासाठी त्यांनी काही विचार केला असेल, हा त्यांचा व्यक्तिगत प्रश्न आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टीने कुणाला तिकीट द्यावं किंवा कुणाला नाही द्यायचं हा त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे. त्या प्रश्नाची सोडवणूक नंतरच आपल्याला दिसू शकेल किंवा होऊ शकेल.